नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रतीक आणि मी तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तुम्हाला बॅनर तयार करायला शिकवणार आहे. ते कशा प्रकारे तयार करायचं आपण स्टेप बाय स्टेप व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ जरा स्किप न करता बघायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच प्रकारचं बॅनर व व्हिडिओ एडिटिंग रिलेटेड चॅनलवरती ट्युटोरियल आणतच असतो. चला तर मित्रांनो, जराही वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओला. तर सर्वात अगोदर डिस्क्रिप्शनमधला मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या फाईल मॅनेजरला ओपन करायचं आहे. फाईल मॅनेजर ओपन झाल्यानंतर तुम्हाला डाउनलोड फोल्डरला ओपन करून घ्यायचं आहे. डाउनलोड फोल्डरमध्ये तुम्हाला शंभू महाराज डॉट झिप अशा प्रकारची एक फाईल दिसेल. त्या फाईलवरती क्लिक करायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट हेअर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे पासवर्ड मागेल, तर पासवर्ड आपल्या व्हिडिओमध्ये समोर दिलेला आहे. त्यासाठी व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. पासवर्ड कुठेही तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळून जाईल. पासवर्ड टाकून झाल्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता शंभू महाराज नावाची एक फाईल म्हणजे फोल्डर तयार झालेला आहे. फोल्डर ओपन केल्यानंतर त्यामध्ये आपण पी एल पी फाईल दिलेली आहे. आता पी एल पी फाईलला ओपन करण्यासाठी आपल्या पिक्सल लॅब ॲप्लिकेशनला ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर नंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. थ्री डॉटवरती क्लिक करा, open dot P L P फाईलवरती click करा, डॉट पी एल पीवरती क्लिक करून आपण ज्या फोल्डरमध्ये फाईल आता एक्स्ट्रॅक्ट केली होती त्या फोल्डरला ओपन करून घ्यायचं आहे. बघू शकता फोल्डर ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. फाईलवरती क्लिक करायचं आहे, ओपन ॲड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारचा इंटरफेस येईल. इथे आपली P L P file open झालेली आहे. तर आता यामध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे असेल तर लेअर आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. यामध्ये आपण सर्व लेअर दिलेलं आहे, कोणते पण लेअर तुम्ही काही पण एडिट करू शकता. ओके, तर यामध्ये सर्व अनहाईड हाईड इथून करू शकता तुम्ही. त्यानंतर इथे शुभेच्छुकमध्ये तुम्हाला तुमचं नाव टाकायचं असेल तर शुभेच्छुकच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, ए या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, एडिट ऑप्शनवरती क्लिक करून अशा प्रकारे इथे मराठी कीबोर्ड एनेबल करून तुम्हाला तुमचं नाव टाईप करायचं आहे. ओके केल्यानंतर बघू शकता खाली पण चेंजेस झालेले आहे. फोटो ॲड करायचा असेल इम्पोर्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे इथे. त्यानंतर तुम्ही एक छान असं बॅकग्राऊंड रिमूव्ह असलेला फोटो सिलेक्ट करायचा आहे, त्याला अशा प्रकारे इथे ॲडजस्ट करायचं आहे. प्रॉपर साईज थोडीशी वाढवून घ्यायची. बघू शकता अशा प्रकारे इथे फोटो ॲड करायचा आहे. फोटो ॲड झाल्यानंतर तुम्ही यामध्ये जर तुम्हाला लेअरच्या खाली न्यायचे असले तर अशा प्रकारे इथे नेऊ शकता, पण वरच चांगलं दिसतंय त्यामुळे वरच ठेवायचं आहे. ओकेवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही थोडंसं रोटेशन तुमच्या अँगलनुसार सिलेक्ट करायचे. त्यानंतर अशा प्रकारे सर्व झाल्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे, एक्सपोर्ट इमेज ऑप्शनवरती क्लिक करून डिफॉल्टला अल्ट्रावरती ठेवायचं आहे, सेव्ह टू गॅलरी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. याने आपलं बॅनर फुल एच डी क्वालिटीमध्ये आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. व्हिडिओ आजचा कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगायचं आहे. डिझाईन आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा डिझाईन कशी आवडली. आणखी तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती ट्युटोरियल आला आहे हवा आहे त्यावरती पण तुम्ही कमेंट करा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं मित्रांनो. भेटू असे नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग करायला शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.